नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जाणून देणार आहे की तुमची Medical Test कशी होते. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मेडिकल टेस्टनुसार, तुमच्या फिजिकल फिटनेसनुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही तुमच्या मेडिकल फिटनेसनुसार किंवा दिलेल्या माहितीनुसार, त्यांच्या मेडिकल फिटनेसच्या व्याख्येनुसार जर फॉर्म भरायला चुकलात तर कदाचित तुम्हाला खूप चांगले मार्क मिळूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी अपात्र होऊ शकता. सो इथे फॉर्म भरताना ज्या 14 वेगवेगळ्या पोस्ट आहेत त्याला प्रेफरन्स देताना सुद्धा तुम्हाला मेडिकल स्टँडर्डचा विचार करणं गरजेचं आहे. मेडिकल एक्झामिनेशन टेस्ट ही जरी लास्ट होणार आहे, पण पहिल्या टेस्टमध्ये तुम्ही क्वालिफाय होत होत पुढे गेलात, मात्र तुम्हाला एवढ्या सगळ्या टेस्ट पार केल्यानंतर मेडिकल टेस्टमध्ये तुम्ही जर फिट नाही बसलात तर तुम्हाला इथे अपात्र केलं जाऊ शकतं. असे बरेचसे पाठीमागचे रिझल्ट किंवा अनुभव आहे की विद्यार्थी आहे ज्यांना मेडिकलमध्ये बाहेर काढलेला आहे. सो या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे मेडिकल फिटनेस संदर्भात. सो हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पेन आणि वही घेऊन बसा, नोट करा की तुम्ही कुठे इथे फिट बसताय, कोणत्या पदासाठी फिट बसतात, त्यानुसार तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. सो लक्षात घ्या, Medical Test कधी असते, पदानुसार मेडिकल स्टँडर्ड काय लागतात आणि फॉर्म भरताना याची काळजी घेणे गरजेचे आहे का? येस, गरजेचे आहे. तुम्हाला समजेल, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की ignite academy central गव्हर्नमेंटच्या जेवढ्याही जाहिराती येतात त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला आम्ही देतो. त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. दुसरं महत्त्वाचं, यात महत्त्वाची जाहिरात जवळपास 32,438 पदांसाठीची आलेली आहे रेल्वे भरती ग्रुप डीची. त्याची बॅच आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड 27 जानेवारीपासून चालू करत आहोत. आज आपण आहोत आपल्या 76व्या प्रजासत्ताक दिनामध्ये. सो त्यानुसार तुम्हाला 55% ऑफर पण आम्ही इथे दिलेली आहे. फीमध्ये तुम्हाला सवलत देऊन 676 प्लस GST आहे. या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती व्हिडिओ लेक्चर आहे. महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम तुमच्यासमोर असणार आहे. शिकवण्याची साधी आणि सोपी पद्धती तुम्हाला समजेल या भाषेमध्ये आहे. कितीही वेळेस लेक्चर परत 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 बघू शकता. नंतर टॉपिकनुसार आणि रोजच्या क्लास नोट्ससुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे 2000 प्लस टेस्ट सिरीज याच बॅचमध्ये याच फीजमध्ये तुम्हाला आम्ही देणार आहोत. महाराष्ट्रात तुम्हाला एवढं कुठे देणार नाही, कोणी मिळणार पण नाही आणि क्वालिटी देणार आहोत. सो लक्षात घ्या, लगेच बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा किंवा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. तर जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, रिपब्लिक डे निमित्त तुम्हाला अजून एक महत्त्वाची ऑफर, उरलेल्या बाकीच्या ज्या बॅचेस आपल्या चॅनलवरती चालू आहे, ॲपवर चालू आहे, ह्या सगळ्यांना 25% ऑफ तुम्हाला दिलेला आहे. युजर कोड वापरायचा ignite25 नावाचा, व्हॅलिड तुम्हाला 24 ते 26 जानेवारीच्या दरम्यान आहे. सो हरिअप. चला नेक्स्ट, <clears throat> फॉर्म भरण्याची तारीख, फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची तारीख बघा 23 जानेवारीपासून 22 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. थोडक्यात ही माहिती तुम्हाला देतो. एकूण पदे जर बघितले तर 14 प्रकारची पदं आहे, 16 झोनमध्ये आहे, त्यात मुंबई झोन पण येणार आहे. 32,438 पदांसाठीची ही जाहिरात आहे. वयाची अट बघितली तर ओपनसाठी 18 ते 36 आहे, OBCला 18 ते 39 आहे, SC STला 18 ते 41 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहे. त्यानंतर इथे शैक्षणिक अर्हता सगळे 14 पद बघा, हे जवळपास हे 8 पद आहेत, त्यांना 10वी पण चालतंय किंवा ITI पण चालतंय किंवा त्याच्याशी समतुल्य अर्हता असणारे तुमच्याकडे सर्टिफिकेशन असेल तर तोही फॉर्म भरू शकतो. बघा हे 14 पद आहे आणि 10वीच्या बेसवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता यामध्ये <clears throat> महत्त्वाचं जे मेडिकल स्टँडर्ड आहे फॉर्म भरताना लक्षात घेणं गरजेचं आहे ते या ठिकाणी बघा मेडिकल स्टँडर्ड. आता मेडिकल स्टँडर्ड इथे जर तुम्ही बघितलं 14 पदांसाठी, बघा पदांचे नाव मी आता तुम्हाला सांगत नाही, ह्यावेळी मी सांगितलंय पहिले. बघा इथे काय दिलेलं आहे, <clears throat> C1 एक स्टँडर्ड आहे, B1 आहे, परत C1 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 B1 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 आहे आणि नंतर तुम्हाला बघायला मिळत आहे A3 आणि A2 असे स्टँडर्ड आहे. 4 प्रकारचे मेडिकल स्टँडर्ड दिलेले आहे. त्यानुसार तुम्हाला बघायचं की कोणत्या पदाला कोणतं मेडिकलचं स्टँडर्ड आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढू शकता, याचा पण आणि याचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्हाला मग ह्या 14 पदांना प्रेफरन्स देताना लक्षात घ्यायचं आहे की ते मेडिकल स्टँडर्ड किंवा त्या मेडिकल स्टँडर्डमध्ये मी बसतो का, मी जर बसत असेल तर त्या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा प्रेफरन्स द्यायचा आहे. ओके, आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला. बघा परीक्षेचे टप्पे तुम्हाला माहिती आहे, 4 टप्पे आहेत. ह्या 4 टप्प्यांपैकी बघा ह्या दोन्ही टप्प्यांबद्दल, ह्या तिन्ही टप्प्यांबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ प्रॉपर दिलेला आहे. हे व्हिडिओ कुठे आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये क्लिक करा, सगळ्या व्हिडिओची लिस्ट दिसते तुम्हाला. तुम्हाला जो व्हिडिओ वाटतो तो व्हिडिओ क्लिक करा, व्हिडिओ बघून घ्या. आता राहिलं फक्त तुमचं काय, हे तिघांबद्दल माहिती दिली आहे, राहिला आता हा मेडिकल एक्झामिनेशनचा आजचा हा व्हिडिओ. सो मेडिकल एक्झामिनेशन काय होतंय थोडक्यात समजून घेऊया आपण. म्हणजे फॉर्म भरण्याच्या अगोदर पण विचार करावा लागतो, फॉर्म भरून झाल्यानंतर तुमचं मेडिकल एक्झामिनेशन होतं. ओके, आता लक्षात घ्या, इथे मी परत एकदा तो चार्ट दाखवतोय तुम्हाला. बघा असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉमला बघा इथे स्टँडर्ड दिले त्यांनी, प्रोडक्शन आहे, सिग्नल आहे आणि वर्कशॉप आहे. त्यानुसार तुम्हाला C1, B1 आणि C1 लागतंय, बरोबर. आता हे सगळे मेडिकल स्टँडर्ड आहे. त्यानंतर असिस्टंट वर्कशॉप C1 आहे, असिस्टंट ब्रिज B1 आहे, असिस्टंट कॅरेज अँड वॅगॉन म्हणजे C&W B1 आहे, असिस्टंट लोको शेड डिझेलला B1 आहे, असिस्टंट लोको शेड इलेक्ट्रिकलला B1 आहे, इलेक्ट्रिक शेडला B1 आहे, डिझेल शेडला B1 आहे, असिस्टंट ऑपरेशन्स इलेक्ट्रिकलमध्ये जनरल सर्व्हिसला B1 आहे, प्रोडक्शनला C1 आहे, वर्कशॉपला C1 आहे. नंतर असिस्टंट पी वेसाठी B1 आहे. बघा तुम्ही जेव्हा प्रेफरन्स देतात ना त्यावेळेस तुम्हाला हे सगळं एक्स्ट्रा वेगवेगळे दिसतील बघा, त्यानुसार तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहे. त्यानंतर असिस्टंट TL and AC म्हणजेच ट्रेन लाईट आणि AC मध्ये जनरल सर्व्हिसला C1 आहे बघा. असिस्टंट TL and AC इलेक्ट्रिकला जनरल सर्व्हिसला B1 आहे, प्रोडक्शन युनिटला C1 आहे. असिस्टंट ट्रॅक मशीन महत्त्वाचं बघा हे पद, त्याला A3 आहे. त्यानंतर असिस्टंट TRDला B1 आहे. पॉईंट्समन हे पण पद महत्त्वाचं A2 आहे आणि ट्रॅक्समॅनसाठी B1 आहे. आता हे सगळे जर बघितले तर चारच मेडिकल स्टँडर्ड खरं म्हणजे कोणते कोणते चार मेडिकल स्टँडर्ड बघा, A1 A2 आहे, A3 आहे, त्यानंतर B1 आहे आणि C1 आहे. असे चार मेडिकल स्टँडर्ड याच्यावरून तुम्हाला लक्षात येतात. मग हे मेडिकल स्टँडर्ड नेमके काय आहे थोडक्यात ते समजून घेऊया आपण. ओके, <clears throat> म्हणजे medical standard A2, A3, B1 आणि C1 म्हणजे काय नेमकं काय थोडक्यामध्ये ॲडमध्ये पण त्यांनी दिलेलं आहे बघा. फॉर्म भरताना काळजी घ्या, नाहीतर चांगले मार्क असूनही मिळणार नाही कोणतीच पोस्ट. का? मग त्याच्यासाठीच मेडिकल स्टँडर्ड महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांनी बघा ॲडमध्ये तुम्ही जर गेलात तर ॲडमध्ये 8 नंबरचा पॉईंट आहे. ह्या 8 नंबरच्या पॉईंटमध्ये त्यांनी विशेष मेन्शन केलं आहे. काय मेन्शन केलं आहे? Medical fitness, candidate must ensure that they fulfil the prescribed medical standard for the post they are opting for. म्हणजे ज्या पदासाठी तुमची निवड झालेली आहे त्या पदाचं मेडिकल स्टँडर्ड तुम्हाला असणं गरजेचं आहे. मग त्यांनी काय सांगितलं आहे, it is to be noted by the candidate that in case the candidate is found to be medically unsuitable for the opted post, तुम्हाला मिळालेल्या पोस्टसाठी तुम्ही जर मेडिकल सुटेबल नाही आढळलात तर at the time of appointment, अपॉइंटमेंटच्या वेळेस, म्हणजे आता तुम्ही फिट आहे आणि जेव्हा अपॉइंटमेंट करायचं आहे, मेडिकल स्टँडर्ड तुमची एक्झाम होणार, त्यावेळेस जर तुम्ही आढळले नाही तर काय होणार आहे, alternative appointment shall not be given, तुम्हाला दिलं जाणार नाही. फॉर एक्झाम्पल त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही फॉर्म भरताना काळजी घ्या, ज्या पदासाठी तुम्ही फिजिकली फिट आहे, मेडिकली फिट आहात त्याच पदाला तुम्ही प्रेफरन्स द्या. प्रेफरन्स द्या, पहिले प्रेफरन्स त्यांना द्या, बाकीचे खालच्या पदांना मग प्रेफरन्स तुम्ही नंतर द्या. जे तुम्हाला वाटतं शंका आहे त्या पदांना सेपरेट खाली प्रेफरन्स द्या. आता क्लिअर कट मी तुम्हाला सांगतोय, पुढे व्हिडिओ बघा, क्लिअर कट सांगतो की तुम्ही कुठे पात्र आहात, क्लिअर कट सांगणार तुम्हाला, लक्षात घ्या. पुढे घेऊन जातो. <clears throat> आता बघा, preference for post and railways units, म्हणजे तुम्हाला प्रेफरन्स देताना ज्या झोनला तुम्ही प्रेफरन्स दिलेला आहे, ज्या झोनला निवड केली आहे त्या झोनमध्ये तुम्हाला 14 पोस्टला प्रेफरन्स द्यायचा आहे. मग त्यासाठी काय असेल, त्यांनी महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला फक्त मी सांगतो. काय सांगितलंय, इथून सुरुवात आहे. Once candidate have been empanelment as per their merit and choice. Empanel झालात तुम्ही म्हणजे तुमचं निवड झाली आहे तुमच्या मेरिटनुसार आणि तुमच्या चॉईसनुसार, तुम्हाला चांगले मार्क आहे, मग तुमचा पहिला प्रेफरन्स जो तो देऊन टाकला तुम्हाला चॉईसनुसार. They will forfeit the right to be consider for any other post category. आता उदाहरणार्थ यांनी काय सांगितलंय, उदाहरणार्थ मी पहिला प्रेफरन्स दिलेला आहे ट्रॅकमॅनसाठी, दुसरा प्रेफरन्स दिला आहे पॉईंट्समनसाठी PMसाठी. बस सपोज मी ट्रॅकमॅनसाठी तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, याच्यासाठी काय झाली, तुमची निवड झालेली आहे. निवड झाल्यानंतर इथे निवड झाली ना, आता तुमचा विचार दुसऱ्या पोस्टसाठी केला जाणारच नाही, कोणत्याही कंडिशनमध्ये केला जाणार नाही. तुमची निवड झाली TMला झाली फायनल. आता निवड झाल्यानंतर तुम्ही सेकंड पोस्ट काय तुमचं ग्राउंड म्हणजे काय, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे.
शेवटी हा फिजिकल एफिशियन्सी टेस्ट झाली की मग तुमची निवड होणार आहे कशासाठी, त्या पदासाठी डायरेक्ट 1 to 1 आहे. म्हणजे बघा लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगतोय, एक पहिली एक्झाम CBT आहे, याच्यात तुम्ही क्वालिफाय झाला, त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे, एकाच 3 विद्यार्थी इथे आले, इथून पण सिलेक्ट झाला. आता तुमची 7 आहे, फायनल आहे, इथे मात्र एकास एकच विद्यार्थी निवडला जातो ज्यांचं DV plus medical होतं. इथे चान्सच नाही आहे, एकास एकच आहे. तुम्ही जर इथे मेडिकल अनफिट जर झालात तर म्हणजे त्यांनी काय सांगितलंय, फॉरफेट म्हणजे तुमचा हक्क राहत नाही परत पुढच्या पदासाठी. मग तुम्ही म्हणू शकता की सर ठीक आहे, माझं इथे PMला मला मेडिकलला प्रॉब्लेम आला ना, मग ठीक आहे मला दुसरं प्रेफरन्स द्या ना, हा PM द्या, पोस्टमॅन द्या, बरोबर, पॉईंट्समॅन द्या की मी तिथे फिट आहे, मला ते द्या. मग नाही, असं नाही चालणार. तुमचा एकदा तुम्हाला अलोकेट केलं ना पद, ते पद मिळालं, दुसऱ्या पदासाठी विचार केला जाणार नाही, तुमचा हक्क ते काढून घेताय, forfeit the right to be consider for any other post. आता पुढचं वाक्य काय सांगितलं बघा, हे झालं, हे वाक्याला लक्षात तुम्हाला, हे वाक्य लक्षात आलं. हा, इथे निवड झाली, पुढच्या पदाला विचार केला नाही, ठीक आहे तिथे फिट नाही तुम्ही, मग दुसऱ्या पदाचा आम्ही विचार करू, दुसऱ्याला फिट नाही तिसऱ्याचा विचार करू, अजिबात नाही करणार ते, लक्षात घ्या. पुढे त्याच्यामुळे फॉर्म भरताना तुम्हाला प्रेफरन्स व्यवस्थित द्यायचे आहे. ओके, पुढे हे वाक्य पण महत्वाचं आहे, candidates with partial option will be consider only for the specific categories opted by them. In case no option is given for the certain post, it will be considered as their unwillingness for the same. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला वाचलं की खूप कॉन्फिडंट येतो आणि सर मी फक्त पॉईंट्समॅनलाच फॉर्म भरणार आहे, एकच पदाला प्रेफरन्स देतोय, बाकी मला नकोच आहे. त्याने जर एकच पदाचा प्रेफरन्स दिला आणि चांगले मार्क आहे, त्याला खालचं पद मिळू शकत होतं, वरचं पदाला नाही मिळालं त्याला, पण त्याचा ऑप्शन दुसरा नसल्यामुळे किंवा खालचे प्रेफरन्स नसल्यामुळे त्याचा विचार केला जाणार नाही, भले त्याला चांगले मार्क असले तरी. जर हे मिळत नसेल तर खालच्या पदाचा विचार केला जाणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही एक पण प्रेफरन्स देऊ शकता, टोटल 14चे 14 पण देऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. तुमची इच्छा नसेल, मग ते काय म्हणतात, रेल्वे म्हणते की तुमची इच्छा नाही बाकी ठिकाणी काम करायची म्हणून तुम्ही एकच दिलेला प्रेफरन्स, सो प्रेफरन्स देताना 14ची 14 द्या. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी medical standard for the post. आता medical standard for the post काय आहे ॲक्च्युअली तुम्हाला मी सांगतोय. आता पहिले बघूया A2 काय आहे. आता सगळ्यांनाच त्यांनी सांगितलं जनरल फिटनेस सगळ्यांनाच पाहिजे, म्हणजे काय, physically fit in all respect, म्हणजे काय फिजिकली फिट पाहिजे तुम्ही, असे <laughs> जसं आपण बोलतो चालतो ना, फिजिकल फिट पाहिजे, आता ते चेकअप नाही करणार आहे पण फिजिकल फिट असं जनरल आहे, हे जनरल फिटनेस आहे. आता व्हिज्युअल ॲक्च्युइटी काय बघा, व्हिज्युअल काय लागतं तुम्हाला, डिस्टन्स विजन पाहिजे, 6/9 6/9 without glasses, no fogging test, fogging test होणार नाही. आणि इथे विदाऊट ग्लासेस म्हणजे काय, इथे चष्मा नको आहे, ह्या पदासाठी चष्मा नको आहे. म्हणजे ज्या ज्या आता हे स्टँडर्ड कसलं आहे तर हे I think so ट्रॅकमॅनचं असावं. हे A2चं बघा, ट्रॅकमॅन मला दाखवतो मी, ट्रॅकमॅनचंच असावं A2. एकदा चेक करतो, तुम्हाला मी सांगतो. बघा हे A2, A2 कुणाचं आहे? सॉरी, पॉईंट्समॅनचं आहे. बघा पॉईंट्समॅनचं आहे A2. आणि ट्रॅफिकचं आहे, म्हणजे तुम्हाला दिसले पाहिजे ना सिग्नल ट्रॅफिकमध्ये, ग्रीन आहे, रेड आहे, येल्लो आहे, काय आहे, सिग्नल दिसले पाहिजे. ध्वज फडकतो ते दिसला पाहिजे आपल्याला, लांबून दिसला पाहिजे, सिग्नल लांबून दिसला पाहिजे ना. त्याच्यासाठी काय आहे, इथे विदाऊट चष्मा असणारा विद्यार्थी लागणार आहे, बरोबर. एकच एवढं पद आहे ज्याला विदाऊट चष्मा आहे, बाकी सगळ्यांना मात्र चष्मा असलेला विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतो. चला मी पुढे घेऊन जातो तुम्हाला, मी इथे आहोत, मी इथे आहोत आपण. बघा चष्मा नको आहे ह्या पदासाठी, म्हणजे एकच पद आहे, ते कोणतं? पॉईंट्समनचं पद आहे, बरोबर, पॉईंट्समनचं पद आहे. पहिला मुद्दा काय? Distance vision. दुसरा काय? नियर विजन, म्हणजे लांबची दृष्टी 6/9 पाहिजे आणि जवळची दृष्टी काय पाहिजे तर N 0.6 0.6 without glasses, म्हणजे ग्लासेस नकोच आहे. आता पुढे काय सांगितलं, हे दोन टेस्ट झाले, हे विजन टेस्ट आहे. नंतरच्या टेस्ट आहे must pass test for colour blindness, colour vision, binocular vision आणि नाईट विजन. त्याचबरोबर अजून एक पुढची विजन आहे ज्याला पुढे दाखवतो तुम्हाला, पुढची एक विजन आहे ती पण पास पाहिजे. म्हणजे बघा किती टेस्ट झाल्या, ही एक, ही दोन, ही तीन आणि ही चार. ह्या चारही टेस्ट तुमच्या ॲक्च्युअल केल्या जाणार आहेत. मेडिकल स्टँडर्ड हे तुमचं पाहिजे. जो विद्यार्थी इथे बसतोय त्यानेच या पदासाठी म्हणजे पॉईंट्समनसाठी फॉर्म भरायला हवा, इन शॉर्ट आहे, बरोबर. आता मी तुम्हाला एक एक एक्सप्लेन करतो, बघा एक एक एक्सप्लेन करतो. पहिलं काय, तुम्हाला डिस्टन्स विजनची टेस्ट जी असते ती कशी असते. तुम्ही डॉक्टरकडे कधी गेला असाल, तुम्हाला जर डोळे दुखत असेल तर तुम्ही बघा डॉक्टर पुढे काहीतरी चार्ट लावतो, हा चार्ट असतो बघा, त्याला काय म्हणतो, स्नेलन्स टेस्ट टाईप म्हणतो आपण, असे चार्ट लावतो ते बघा, एकदम मोठा असतो वर्ड, मग छोटा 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 नंबर पण असतात कधी कधी. मग इथे जर बघितलं तर बघा हा वर्ड दिसतो म्हणजे तुमची I vision काय, डिस्टन्स विजन काय 660 आहे, DN दिसतोय म्हणजे 636 आहे, हा दिसतोय म्हणजे काय 624 आहे, OLAF म्हणजे काय 618. असं करत करत 6/6 म्हणजे ही नॉर्मल रेंज आहे ही तुमची असावी लागते. किती नंबरची लाईन आहे, 6 नंबरची लाईन आहे, 6/6 आहे, ही तुमची विजन असावं लागते. तुम्ही घरी बसून पण करू शकता. साधारणतः तुम्हाला अंतर ठेवावं लागतं, किती अंतर आहे, 6 मीटर किंवा 20 फूट. सपोज मी इथे उभा आहे आणि 20 फुटावरती मी हा चार्ट लावतोय 20 फुटावरती आणि इथून बघतोय मी चार्टला. जर तुम्हाला ते व्यवस्थित वाचता येतं, हे खालचं व्यवस्थित वाचता येतंय, म्हणजे तुमची दृष्टी चांगली आहे, डिस्टन्स विजन चांगली आहे. आणि ॲक्च्युअल तुमची मेडिकल टेस्ट होते ना, तिथे पण असंच लावलं जातं, तिथे समोर ते 20 फुटावरती लावतात चार्ट आणि तुम्हाला वाचायला लावतात आणि तुम्हाला वाचता येतंय, संपला विषय. वाचता येतंय ना, विषय संपला, दृष्टी चांगली तुमची, 6/6 आहे तुमची, नॉर्मल आहे, ओके. हां, हे झालं डिस्टन्स विजन, दूरचं. नंतर दुसरं काय, नियर विजन आहे, 25 सेंटीमीटरवरती, म्हणजे तुम्हाला एखादं पुस्तक बुक दिलं जातं 25 सेंटीमीटर, बरोबर ना, समजते, 25 असं वाचायचं आहे तुम्हाला पुस्तक, 25 सेंटीमीटर हे पुस्तक दिलं जातं. त्यामध्ये दिलं बघा इथे <clears throat> तुम्हाला दिसतं, इथे N6 आहे, N6 आहे, इथे N9 आहे, इथे N12 आहे, इथे N18 आहे, इथे 24 N आहे, इथे N36 आहे. आता हे वर्ड तर कुणी वाचेल, हे पण वाचेल, हे पण वाचेल, हे पण वाचेल, हे पण जमेल. इथे मात्र तुम्हाला काय लागणार आहे, इथे तुम्हाला प्रॉपर वाचावं लागणार आहे. हे बघा दिसत नाही लवकर. हे ज्याला वाचता येते त्याची जवळची दृष्टी पण चांगली आहे, जवळचं बघून वाचायचं आहे. जनरली आपण जे पुस्तकं वाचतो, जे मोठे मोठे पुस्तकं, लेखकांची पुस्तकं असतात ते वाचतो ना, त्या टाईपमध्ये हे असतं. ही नॉर्मल रेंज आहे, जवळून वाचता येणाऱ्यांची नॉर्मल रेंज आहे. हे जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात. आता हे तुम्ही म्हणाल की सर मला जमतंय, सगळ्यांनाच वाटतंय मला जमतंय, मग तुम्ही काय करा, एक वेळेस डॉक्टरकडे जा आणि इथे तुम्हाला वाटतंय की डॉक्टरचं सर्टिफिकेट लागणार, जर तुम्हाला वाटतं घेऊन येऊ शकता. म्हणजे कोणत्या डॉक्टरचं, गव्हर्नमेंट डॉक्टर जे असतात ना त्या डॉक्टरचं, सिव्हिल सर्जनला तुम्ही गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असतात तिथे जाऊ शकता आणि तुम्ही त्यांच्याकडे सर्टिफिकेट आणू शकता, तुमच्या बरोबर ठेवू शकता, किंवा एकदा चेक करून घ्या तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिस हॉस्पिटलला जाऊन, मग तुम्हाला खात्री येईल की यस मी बसतोय. तुम्हाला स्वतःला वाटतंय बसतोय, पण एकदा खात्री पण करून घ्या. जर बसत असेल तर ह्या एका पदासाठी तुम्ही ते फॉर्म भरू शकता. आता हे झाले विजन टेस्ट. दुसरी कोणती आहे, कलर ब्लाइंडनेस. मग बघा असे तुम्हाला हे बॉल दिसतंय सगळे, ह्या बॉलमध्ये ना काहीतरी नंबर आहे, काहीतरी अल्फाबेट. बघा जसं की इथे 12 आहे, 12 आहे, ते असे बघायला ॲक्च्युअल बघायला देतात ना, टेस्ट ॲक्च्युअल अशीच होते. समोर लावली आणि तुम्हाला विचारतात बघा याच्यात कलरमध्ये कोणता नंबर दिसतोय, कोणता वर्ड दिसतोय किंवा काय दिसतंय तुम्हाला, ते विचारतात. जसं की इथे 8 दिसतोय, इथे तुम्हाला 6 दिसतोय, इथे तुम्हाला 29 दिसतोय, असे नंबर तुम्हाला विचारले जातात. ॲक्च्युअल टेस्ट अशीच असते. जमतंय तुम्हाला म्हणजे कलर ब्लाइंडनेसचा प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बायनाक्युलर टेस्ट असते बघा, एखादी वस्तू असते, फॉर एक्झाम्पल मी ही वस्तू अशी ठेवली समोर आणि मला ती एकच दिसते, मग ठीक आहे. ती जर दोन दोन दिसत असेल तर तुमचा उजवा आणि डावा जो विजन आहे ना, विजन तो थोडा फॉल्टी आहे, म्हणजे तुम्हाला दोन दोन वस्तू दिसतात. बघा कोणाकोणाला दिसतात दोन दोन विजन. जर ती वस्तू एकच दिसते ना, बायनोक्युलर विजन म्हणजे ओके आहे, तुम्ही नॉर्मल आहात. डबल दिसते म्हणजे तुम्हाला बायनोक्युलर टेस्ट तुम्ही क्वालिफाईड होऊ शकत नाही, दोन दोन दिसतात तुम्हाला. येते लक्षात? अशी टेस्ट केली जाते, म्हणजे तुम्हाला सिम्पल दाखवलं जातं, कॉम्प्युटराईज ठेवून किंवा समोर ठेवून दाखवलं जातं, सांगताय तुम्हाला किती वस्तू दिसताय, का दिसतंय, ए बी सी दिसतोय का फक्त ए दिसतोय, ए किती वेळा दिसतोय, त्यानुसार तुमची टेस्ट होणार आहे. बायनोक्युलर टेस्ट म्हणतो आपण. आणि नंतर जे आहे नाईट विजन. नाईट विजन रात्री बराच वेळेस कमी म्हणजे कमी प्रकाशामध्ये मुलांना, काही लोकांना दिसतच नाही, गाडी चालवायला प्रॉब्लेम येतो. सो नाईट विजनचा इश्यू आहे, तुम्हाला नाईट विजनमध्ये दिसलं पाहिजे. बघा हा एक इमेज बघा, ही एक इमेज बघा, हे दिसतंय नंबर तुम्हाला नाईट विजनमध्ये 10, 20, 30, 40, 50, हे पुढचे नंबर बऱ्याच जणांना दिसत नाही. पण नाईट विजनमध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉपर दिसलं पाहिजे, कारण नाईटला पण कधी ड्युटी जर असेल तर ही ट्रेन तुमची फार मोठी जबाबदारी असते ना, सिग्नल वगैरे सगळं दिसले पाहिजे तुम्हाला, काम करायचं आहे, मशिनरीचे काम करायचं आहे, तो खूप मोठी जबाबदारी असल्यामुळे नाईट विजनची टेस्ट पण तुमची होते. आणि शेवटची टेस्ट मी तुम्हाला मगाशी म्हटलो, मेसोपिक विजन टेस्ट असते. मेसोपिक विजन टेस्ट म्हणजे काय, is a test that evaluate how well a person seen in low light condition.
लो लाईट कंडिशन, लाईट जर कमी असेल तर तुम्हाला कसं दिसतं त्याच्यावरती ही टेस्ट घेतली जाते. कमी लाईट टाकून तुम्हाला विचारलं जातं समोर का दिसतंय, कुठपर्यंत दिसतंय हे विचारलं जातं. अशा ह्या 4 टेस्ट होत्या. फार मेजर, फार अवघड आहे, फार क्रिटिकल असं नाही आहे, पण ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये डाऊट असेल त्यांनी डॉक्टरकडे जाऊन ह्या टेस्ट करून घेऊ शकतात आणि डॉक्टर तुम्हाला याचं सर्टिफिकेट पण देतात. तुमचं प्रायव्हेट डॉक्टर असेल त्यांच्याकडून घेतल्यानंतर तुम्हाला वाटतंय की ओके ओके, तुम्हाला वाटतंय गव्हर्नमेंट डॉक्टरकडे पण जाऊन घ्यायचं, त्यांच्याकडून पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. याच्यात तुम्ही जर बसत असाल तर हे सगळ्याच फॉर्मला, सगळ्याच पोस्टला फॉर्म भरू शकतात, सगळ्यात 14चे 14. आता पुढच्या टेस्ट कशा तुम्हाला सांगतो बघा. A3 जे आहे ना त्याच्या खालोखाल आहे, फिजिकल फिट तर पाहिजे, डिस्टन्स विजन 6/9 6/9 पाहिजे. आता इथे चष्मा चालेल बघा, इथे काय चष्मा चालणार, तुमचा चष्मा इथे, इथून पुढे ना सगळ्यांना चष्मा चालणार आहे, इथे पण चालेल सगळ्यांनाच, इथे पण चालतो, इथे पण चालतो, इथे पण चालतो, इथे पण चालतो. हां, आता इथे बघा <clears throat> विथ ऑर विदाऊट ग्लासेस असेल तरी चालेल, नसेल तरी चालतोय, बरोबर. नियर विजन N06 normal आहे बघा, विथ विदाऊट चालतोय. टेस्ट फॉर कलर विजन आहे, बायनॉक्युलर टेस्ट आहे, नाईट विजन आहे, मेसोपिक विजन टेस्ट आता मी तुम्हाला दाखवली. त्यानंतर B1 मध्ये फिजिकल फिट पाहिजे, डिस्टन्स विजन सेम 6 नाही, आता इथे बघा 6/12 पण चालणार आहे, 6/12 पण चालणार आहे, 6/12 तुम्हाला मी दाखवले बघा सुरुवातीला, ते पण चालणार, विथ ऑर विदाऊट ग्लासेस चालणार आहे. नियर विजन 0.6 नॉर्मल आहे. आता इथे when reading or close work is required, close work असेल तुमचं, काही बारीक इन्स्ट्रुमेंट असेल ते हँडल करायचं तुम्हाला, टेक्निकल वर्क असेल किंवा काही पुस्तक वाचायचं तुम्हाला, त्यासाठी ही लागणार. त्यानंतर must pass test for colour vision, binocular vision, night vision आणि मेसोपिक विजन B1साठी आहे. नंतर B2साठी, आता B2 तुम्हाला बघायला मिळाला नाही पण B2 पण सांगतो तुम्हाला. डिस्टन्स विजन आहे बघा 6 9 6 12ची आहे, विथ विदाऊट ग्लासेस. त्यानंतर नियर विजन पण आहे, नॉर्मल आहे. त्यानंतर must pass test binocular vision, इथे फक्त बायनॉक्युलर विजनच टेस्ट आहे, इथे बाकीच्या टेस्ट नाही आहे. म्हणजे काय कलर विजन पण नाही आहे, नाईट विजन पण नाही, मेसोपिक विजन पण नाही आहे. कारण ह्या पदात हे जे मेडिकल फिटनेस आहे हा त्या पदासाठी तेवढाच रिक्वायरमेंट आहे, म्हणून हा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो, इथे अप्लाय करू शकतो. C1साठी बघा physically fit in all respect, distance vision आहे 6/12 आणि 6/18 आहे बघा, इथे वाढले आता थोडंफार असेल चष्मा तरी चालणार आहे, चष्मा विथ विदाऊट चष्मा चालणार आहे. नियर विजन नॉर्मल आहे आणि त्यांनी सांगितलं आहे रिडिंग, बस एवढंच आहे, बाकी याच्या टेस्टच नाही C1च्या, कलर ब्लाइंडनेस नाही, बायनोक्युलर नाही, नाईट विजन नाही, मेसोपिक विजन पण नाही आहे. C2मध्ये काय डिस्टन्स विजन 6/12 चालणार आहे, nil with or without glasses आणि नियर विजन नॉर्मल आहे, बस एवढंच याच्यामध्ये. सो याच्यामध्ये तुम्ही जर आत्ता बसत असाल तर नक्की फॉर्म भरून टाका आणि प्रेफरन्स द्या आणि हा व्हिडिओ प्रॉपर बघा. याच्यात अजूनही काही डाऊट असेल मला कमेंटमध्ये टाका, नाहीतर काय होतंय गडबड होऊन जाते, तुम्ही फॉर्म भरून टाकतात आणि मग पुढे अपात्र होऊन जातात. आता लेसिक सर्जरी जर कोणाची झाली असेल, लेसिक सर्जरीबद्दल त्यांनी काय सांगितलं बघा, त्यांनी काय सांगितलंय, candidate who have undergoes LASIK surgery or any other surgery procedure to correct refractory error are not eligible for the post having medical standard A2 आणि A3. A2 A3 postman ट्रॅकमॅनसाठी तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार नाही जर तुम्ही लॅसिक सर्जरी केली असेल किंवा तुम्ही रिफ्रॅक्टरी एरर करेक्ट करण्यासाठी तुम्ही जी काय सर्जरी केली असेल ते विद्यार्थी ह्या दोन पदासाठी फॉर्म भरू शकत नाही. हे दोनच पद आहेत, 14 पैकी 2, 12 पदांना मात्र फॉर्म भरू शकतात. त्यानंतर काय, टेस्टच्या वेळेस मिळालेल्या पोस्टची मेडिकल स्टँडर्ड नसल्यास अपात्र व्हाल, पुढील पोस्ट मिळणार नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच ते दाखवलेलं आहे. तुम्ही टेस्टच्या वेळेस त्यांनी दाखवलं पाहिजे, सांगितलंय टेस्टच्या वेळेस तुम्ही जर ज्या पदासाठी तुमची निवड झाली आहे त्या पदाच्या मेडिकल टेस्टला तुम्ही अपात्र जर झाले त्या एक्झामच्या वेळेस, मेडिकल एक्झामच्या वेळेस मात्र तुम्हाला ते पद मिळणार नाही. इव्हन तुम्हाला अपात्र, तुम्हाला कोणतंच पद मिळणार नाही, लक्षात घ्या. सो फॉर्म भरताना काळजी घ्या. बघा ह्या महत्त्वाच्या टेस्ट मी तुम्हाला आत्ता सांगितल्या. व्हिजन टेस्ट दोन प्रकार सांगितला, एक डिस्टन्सची टेस्ट आहे, हे नियर व्हिजनची टेस्ट आहे. कलर ब्लाइंडनेस तुम्हाला सांगितली, बायनॅक्युलर टेस्ट सांगितली, नाईट व्हिजन पण टेस्ट सांगितली. ह्या सगळ्या टेस्ट आहे. बाकी नॉर्मली तुमचं ब्लड चेक केलं जातं, नॉर्मली त्याचे काय नाही, बीपी चेक केला जातो, जम्प करायला लावतात, जम्प करून थोडं स्टेबल होऊन तुम्हाला बीपी चेक केला जातो. ते काय नॉर्मल आहे, ते काय असं विशेष नाही आहे, त्यामुळे डोंट वरी. त्या बाकीच्याही टेस्ट आहे, त्या टेस्ट मात्र जास्त मेजर नाही आहे. जरी काही इश्यू झाला, फॉर एक्झाम्पल एखादा चष्मा आहे आणि त्यांना वाटतंय गडबड याची, A2 A3 देता येणार नाही, त्याला एक दिवस अजून वाढवून देतात, हवं तर उद्या परत रीमेडिकल टेस्ट तुमची घेतली जाते, त्यांचं पॅनल डिस्कशन करतं, रीमेडिकल टेस्ट पण तुमची घेतली जाते. सो मेडिकल टेस्टमध्ये ना विजन खूप महत्त्वाची आहे. बाकीचे नॉर्मल टेस्ट होणारच तुमच्या, पण विजनच्या दृष्टीने ज्या टेस्ट मी तुम्हाला सांगितल्या आहे ह्या टेस्ट महत्त्वाच्या आहे. बाकीचा फिजिकल फिटनेसचा नॉर्मल आहे, म्हणजे त्याची काळजी तुम्ही करू नका. फक्त आता फॉर्म भरताना सगळ्यांनी लक्षात घ्या की तुमची विजन कुठे बसते ह्या स्टँडर्डनुसार, त्यानुसार प्रेफरन्स द्यायचा आहे. आता कोणत्या झोनला प्रेफरन्स द्यायचा आहे आणि कसा प्रेफरन्स द्यायचा आहे याच्यावरती सेपरेट माझा व्हिडिओ येईल, तेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच नक्की. पुढचे सगळे व्हिडिओ असे येणार आहेत, त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, रात्री झोपण्याच्या अगोदर व्हिडिओ बघा, कोणता व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे तो व्हिडिओ बघायचा. आणि मग तुम्हाला अजून वेळ आहे, फॉर्म लगेच भरू नका, अजून 10-15 दिवस जाऊ द्या, मग फॉर्म भरा. आणि ignite academy ची ही बॅच आहे, तुम्हाला ऑफर आहे आत्ता बघा, तुम्ही आजच लगेच कॉल करून ही ऑफर घ्या, कारण पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठीच ही ऑफर आहे, नंतर तुम्हाला मिळणार नाही. नंतर फी 1499 प्लस GST असेल, 2000 प्लस टेस्ट सिरीज आम्ही तुम्हाला देतोय, खूप महत्त्वाचं आहे. जास्त टेस्ट सोडवल्या तर तुम्हाला कळते तुमचा विकनेस काय आणि त्या विकनेसमधनं तुमचा काय, तुमची ग्रोथ होणार आहे. सो खूप चांगला टेस्ट आहे. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888256117, किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुमचे प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये टाका. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.